तर मित्रांनो शेवटी फायनली आमच्या सासूबाईंनी तुम्हाला सांगतो त्यांचा रंग दाखवलेला आहे.
ओ त्याचं घेऊ नका म्हणते ना.
काय का
का म्हणजे
जे आहे ते सांगू दे की मला,
काय गरज आहे ते बंद बंद करा.
हा जे आहे ते सांगू दे की मला.
अहो कशामुळं दुसरं नाही का? माझं काय सांगायचं सांगा, जे नको ते सांगा. खोटं बोला माझ्याबद्दल. सतरा तिचं काय नाव घेताय पन्नास वेळा?
पन्नास वेळा तिचं नाव नाही घेत
काय गरज आहे तुझ्या जगाला सांगायची? माहिती ना तुम्हाला, राहू दे ना.
अरे, पण हे तर मी तोंडा बोललोय ना,
मग ते माहिती आहे तुम्हाला, कुणीच करायला लावलं होतं आधी माहित होतं ना, कशाला हे करायचं घेऊन जायचं.
गबस. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, आज माझ्या विश्वासावर माझ्या मेहुण्याने, म्हणजे प्रियंकाच्या भावाने सोनूने तिच्या आईला तुम्हाला सांगतो बघा दुर्गा मामा माझ्याकडे कसा बघतोय, नुसतं तोंडाकडे बघतोय. तर सोडलं इथून आलत्या, एक वर्ष गेलत्या निघून रुसून, पहिल्यांदाच आलत्या आजी वारल्यानंतर, आपली सासू वारल्यानंतर आलत्या, पहिलं इथं मायापाशी आलत्या. तर तुम्हाला सांगतो, आणि हा लास्टचा व्हिडिओ असा ना आजचा सासूबाईचा, इथून पुढं सासूबाईचं नाव पण घ्यायचं नाही आणि आपल्याला त्याच्याविषयी बोलायचं पण नाही. जसं ज्याला वागायचंय तसं वागेन, आणि ज्याला जी पडतंय ज्या त्या वयात शोभतंय तसंच वागा. परत म्हणू नका की बाबा माझी दिदून माझा जावाईन माझं पोरगण म्हणून विषय सोडून द्या. तर आम्ही सोनूला खंबीर आहे, म्हणजे हिच्या भावाला भावाला माझ्या मेहुण्याला मी खंबीर आहे. अहो आई बापाच्या पाठीमागं भाऊ बहीण हीच आपला आईबाप असतात, कारण त्यांच्याशिवाय दुसरी माया कोणाला नसती. पण तर विषय असा आहे की नका काय ना मामीने, मामी निघून गेल्यात,
लय भरोसा होता मला, माहित होतं गोड बोलून निसटणार आणि येणार नाही परत. तीन तास समजून सांगत होता, काय झालं शेवटी?
इथंच ह्याच जागेवर का इथं खाली दार लावलं होतं, सोनू इकडनं धरायचा हिचा भाऊ माझा मेहुणा आईला, दोघांची नुसतं अशी भांडणं, दोन्ही मायलेकाच्या डोळ्यात पाणी. ही याची शपथ घेतलाय, ती त्याची शपथ घेतला. अहो सासूबाई तुम्ही सोनूची शपथ घेतली, डोक्यावर हात ठेवला तुमच्या पोराच्या की बाबा तुझ्या शपथ मी माघारी येते, मला फक्त वेळ दे, तिथं काय कामं घेऊन ठेवलेली ती मला आटपू दे, देणं घेणं काय असेल ते करू दे, आणि माझं गॅस वगैरे काय असेल ते मी घेऊन रिटर्न येते. एवढ्यापर्यंत तुम्ही बोलला आणि आज तुम्ही नववा दिवस आहे आज तुम्ही गेला, म्हणजे दहा दिवस झालं. पाच दिवसाच्या बोली तुम्ही येतो म्हणला होता, चार दिवसा आलता, पुन्हा दोन दिवसा आलते, हा दोन दिवसाव, आणि आज दहा दिवस झालं.
हा
तुम्ही काय एखाद्या परक्या माणसाला फसवत नाही, तुम्ही पोटचं जन्म दिलेल्या पोराला फसवायला लागलाय. तुम्ही काय करताय ती कळतंय तुम्हाला, कुठल्या धुंदीत नादात आहे तुम्ही मला काय माहीत नाही. पण काय गोष्टी तुम्हाला सांगतो हितवर येत्यात, तोंडापर्यंत येत्यात, पण बोलत नाही मी. तर फायनली तुम्हाला सांगतो आता आम्हाला तुमचं समजलेलं आहे की तुम्हाला काय आमच्याकडे यायचं नाही. तुम्ही कॉल पण बंद करून ठेवला, सोनून लावला तर उचलला नाही, दिदून लावलं उचलला नाही. शेवटी बारक्या तर जावायने तुमचा विषय सोडून दिलाय तुमच्या लेकीने आणि त्याने. पण कदाचित वाटतंय बाबा तीच करते ती बरोबर आहे, आपण जी आसरा देत त्यांचा फायदा घेणं. बघा आज तुम्ही माझ्या शब्दावरती तुम्हाला सोडलं होतं, तुमचं पोरगं जाऊन देत नव्हतं, डायरेक्ट म्हणत होतं पोलीस बोलू आणि हिला हिथंच बांधून घेऊ, समजत चालू होतं. पण मी म्हणलं फक्त माझ्या विश्वासावर आल्यात गबस, फक्त दाजी एकदा विश्वास ठेवू, थोडं आपलं पण म्हणावं त्याला, पण आपलं म्हणण्याचं तुम्हाला सांगतो आमचीच लायकी नाही. तर तुम्ही काय म्हणताय आता काय नाही, तुम्हाला सांगतो मित्रांनो, कॉल केलता प्रियंकाने, मी झोपेतच होतो. काय म्हणले ग?
काय नाही, लेकरांचं विचारलं आधी.
हां मोठ्याने बोल पुढे ये.
मी म्हणलं आज मी म्हणलं आज गुरुवार आहे.
हां
नाही स्वयंपाक झाला का म्हणलं. म्हणले आज गुरुवार आहे, नाही काय करायचं. म्हणले तीच होऊन म्हणले आजच्या दिवस काय पूजा मांडत नाही, पुढच्या आठवड्यात मांडते. म्हणलं कुठं मांडणार पूजा? म्हणले इथं. म्हणलं तू येणार होते काय झालं? म्हणले नाही येणार मी, माझा विचार पण करू नका. म्हणलं इथं शपथ घेतली सोन्याच्या डाक्या हात ठेवून. म्हणले त्याने माझा हात तरी कुठं ठेवून घेतला. म्हणलं घेतले खोटं बोलू नका.
आता माझ्या देखता ठेवला होता की, म्हणले झटकला हात त्याने माझा.
तेच की मला लय ते काय काय बोलले मी बोलायला लागल्यावर ते. म्हणले तुला पण नसलं बोलायचं तर नको बोलू, मला ताप द्यायचा असला तर माझा मी फोन बंद करून ठेवते आता लगेच. केला फोन पण
आता सिम कार्ड बंद करते म्हणली, मला जर ताप दिला आणि मला जर कॉल करून मला शोधायचा प्रयत्न केला, आता सिम कार्ड बंद करून ठेवते म्हणली. मग
त्याने फोन पण उचलला नाही तिथनं गेला. फक्त गेल्या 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 दिवशी फक्त एकदाच फोन उचलला, पोहोचले त्या दिवशी. परत फोन केला, फोन उचलला नाही. सारखी म्हणते मोबाईल बंद पडलाय, मोबाईल बिघडलाय, कुठं काय झालं आवाजच येत नाही. सोन्याचा तर त्याने फोन पण उचलला नाही दोन चार दिवस.
मला जगू द्या म्हणते, मला जगू द्या माझ्या पद्धतीने, मला पुन्हा त्या जाळ्यात यायचं नाही, मला सारं पुढलं तिथलं दिसतंय, पुन्हा तीच मागचा दिवस पुढं नको. ही म्हणली अगं आता सोनू राहतोय तुझ्या संग, तुझं पोरगं तुम्ही दोघंच राहा. नाही म्हणते नको, मला कोणाला त्रास पण द्यायचा नाही, कोणाला काही करायचं पण नाही. व नवऱ्याने परत काहीतरी म्हणायचं आणि परत ती जावायला त्रास, कोणालाच मला त्रास द्यायचा नाही, मला जगू द्या, मी सुखाने जगते, मी तुमच्यासाठी जिवंत आहे.
मी सोनूला सांगितलं तुझी ग्रॅज्युएट होऊस तर पंधरा होऊस तर तू शिक आणि शेवटच्या टायमिंगला माझ्याकडे ये, आपण दोघं राहू. मग पोराचं म्हणणं असं आहे की मेवण्याचं की घरदार आहे आपली जमीन जुमला, तिथं जाऊन राहू. नाही मग ते मला त्या गावात यायचं पण नाही, तिथं राहायचं पण नाही. आणि माझं संसार तीन चार वेळा माझा कोणतरी मोडला, त्या व्यक्तीचं पण नाव सांगितलं. रडत होती म्हणजे मला लवकर वाटत होता संसार परपंच आहे. चार वेळा मोडला, चार वेळा बसव बसवला, पण म्हणली माझा संसार मोडला ह्या ह्या व्यक्तीने. म्हणले चार वेळा म्हणले फुगू फुगू सांगून तिच्या मनाजोगं झालं. म्हणले मला तिथं जायचं नाही, तोंड दाखवा नाही, मी तुमच्यासाठी जिवंत आहे, <clears throat> का मिली नाही, मी कॉल करेन, पोरांसंग बोलन, तुझ्यासंग बोलन.
कुठं आहे तेच सांगा नाही. इथं आली आता आपल्याला वाटत ह्यांना माहिती आहे.
मला पण मध्ये म्हणले की या, म्हणलं मामी काय झालं हो, तुम्ही यायचं होता, काय झालं या म्हणली. मग आपण दोघं जाऊ. पुण्यात गेलो तर म्हणले नका नका तुम्ही थांबा उद्या या. आणि एक दिवस थांबलो, परत त्याला मला म्हणतात की नाही तुम्ही जावा मी येते.
काय नाही.
मग खरं काय आणि खोटं काय, माझा पण हेल्पाट झालता.
सोना म्हणत होता की त्या दिवशी मी येतो तुझ्यावर, त्याला पण येऊन दिलं नाही.
सोनू म्हणला होता तिचा लेक की मी आहे तुझ्या बरोबर येतो. नाही नाही म्हणले तू यायचं नाही, माझं मी जाते, माझं मी येते. माझ्या मी सोनूला सांगितलं, सोनू गप्प बस म्हणलं, जाऊ दे, शपथ घेतली, आपलंच माणूस आहे, आपल्या माणसा आपल्या विश्वास ठेवायचा असतो म्हणलं, नाहीतर मग परकी काय ठेवणार आपण नाही ठेवल्यावर. म्हणून ह्या विश्वास ह्या मताचा माणूस आहे मी मित्रांनो, सरळ मार्गे चालणारा. वाटलं की आपल्या स्वभावासारखी सारी जगच आपल्याला दिसत होतं, पण नाही तसं नाही, कुठेतरी आपण पण चुकतोय. आणि गेल्या मामीनं आज फोनवर प्रियंकाला म्हणते मला जगू द्या, मला त्रास देऊ नका, नाही तर मी फोन बंद करेन, मला तिकडे यायचं नाही, तुम्हाला बोलायचं असलं बोला, नाही तर नका बोलू कोणी. ह्या दोन शब्दात जर स्पष्ट असलं बोलणं असलं तर मी कर काय करू. आणि आज तुम्हाला सांगतो, सोनू इथून गेलता शाळेचं समजा सामान वगैरे दप्तर आणि अर्ज देऊन परत रिटर्न गावा यावं म्हणलं, देवा परपंच जुळून करा पैशापासून मदत, पण कुठं करता हीच यायला तयार नाही, तर मी कुठं कमी पडलो सांगा जावाय म्हणून. मग दुसरी गोष्ट आता एकच ठरवलं मित्रांनो मी पण, सोनू जी हिचा भाव आहे तिचा बाप पण मी आणि ही माझी आई, आम्हीच त्याचं आई बाप, शेवटपर्यंत कड त्याची आम्हीच लावणार. अजून काय करू, त्याला फोन करून सांगणार आहे भिवू नको, आई पण गेली आणि बाप पण गेला, अरे त्यांनाच फायदा करणाऱ्यालाच तुझी काळजी नाही तर तू काय त्यांची काळजी करतो.
ते कालच म्हणला इथनं पुढं फोन पण करायचा नाही.
हा गेली,
ते म्हणते ना फोन नको करू, करत पण नाही, उचलत पण नाही आणि नाव पण घेत नाही.
विषय सोडून दे त्यांचा, आमच्याकडे ये, इथं मस्त बाई राहा, तुला कपड्याला तापसनं जेवढं आई बाप प्रेम देत नाही ना तेवढं पट्ट्या दाजी देतो तुला प्रेम. काय आमचं माझ्याकडे राहण शेवट पण तुझं लगीन पाणी करून तुला सांगतो, आयला लुळ्या पांगळ्याला बायका कुठनं पण भेटते, ते कुठनं पळून आणतात, हे तुला काय लय तवा, कुठनं पण मी पैदा करेन चांगले शिकलेल्या सवरलेला असं काय देख नाही एवढातून त्याला काय तुला सांगतो.
तुझं लगीन फिगीन करून परपंच उभा करून देतो, समजा पट्ट्या खर्च करतो, तुला आता सांभाळतो, पण तुला कटाळी उस्तर राहा मायापाशी.
तुम्ही मस्त म्हणता ते राहतो का कधी?
हां एवढं करतो आणि परपंच जुळला ना तुझं संसार व्यवस्था, आणि येऊ दे मग ह्यांनी, मग सांगतो ह्यांना, तो पण लातच घालायची, अजिबात कोणाला येऊन द्यायचं नाही जवळ.
ते येतो काय?
लका पोटच्या लेकरा सुद्धा ही विचार करा नाही. ते ते रडले बिचारा पोरगं राव इथं डासा डासा रडले माझ्यासमोर, मला बेकार वाटलं, त्याचं बघून हे पण रडले. एवढ्यापर्यंत मॅटर झाले तर कुशाला आज तुम्ही पलटी मारताय. सांगता शेवटी कसं आहे, जन्माला आलेलं प्रत्येक माणूस स्वतंत्र आहे. शेवटी किती कोणी बंधन घातलं, कशी जबरदस्ती कधीच कोणावर नसते. शेवटी ज्या त्या मानाने चलत असते आणि जी ती समर्थ असते कमवायला हातपाय हाय तोपर्यंत.
काय केलं दुर्गा?
पण लक्षात राहू द्या, ज्या वेळेला तुम्हाला सांगतो एखादं घरातली वस्तू असो काय असो ती कुठल्याच कामाची नसेल तेव्हा बैलसुद्धा म्हातारा झाल्यावर कसाबाला घालतात. मग हीच उदाहरण ध्यानात ठेवा, तारुण्य आहे तोपर्यंतच वापर आहे, पण ज्या वेळेला आपलं ही होय ना त्या वेळेला तुम्हाला आपलीच दिसणार आहे, ती पुसून काढ.
मी काढते.
ते अशा गोष्टी असतात त्या, म्हणून लय बोलायची काय कळ म्हणजे विषय नाही, कळतंय समजायला काय कोण बोळ्यानं दूध पित नाही. तर अशा काय गोष्टी त्या तुमच्या बुद्धीला ती योग्य पडते ना राहणं, आमच्या पण बुद्धीला जी योग्य वाटन जी पडतंय ती आजपासून आम्ही पण करणार. काय सांगितलं मी माझ्या मेवण्याचं, आईबाप पांगल्यात ना जिकडं तिकडं त्यांना काळजी नाही ना जन्म देऊन, त्याचा दुसऱ्या रूपात आम्हीच आईबाप, आम्हीच सांभाळणार, आम्हीच कड लावणार आणि कुठंच त्याला कमतरता पडून देणार नाही. बस डोक्यावरनं पाणी गेलं, जेवढं करायचं होतं तेवढं प्रयत्न केलं मित्रांनो, सपोर्ट केला. आणि हिला पण काय गोष्टी आता मी सांगणार आहेत वैयक्तिक, त्या तिने पथ्य पाळायच्या काय असेल ते. आज एक साडू भाऊला कॉल करणार आहे, हिच्या बहिणीला एक, जरा आम्ही समधी मिळून निर्णय घेतोय, काय घेतोय काय नाही ते बघतो. वाटलं तर हिला घेऊन मी हिच्या बहिणीकडे जातो आज, नाही तर उद्या तिथं बसतो, आमचा एक ठराव घेतो काय करायचं काय नाही, आणि फायनल ती करून टाकतो. का आम्ही कुठं चुकलो तर तुम्ही सांगा मित्रांनो, कुठं कमी पडलो काय नाही. अहो आपल्याला सांभाळणंच होत नाही, आपल्याला परपंच करणं होत नाही ना, आपण असले पायदाच घालायचे नसतात लेकरं बाळ.
दुर्गा थांब.
कुठल्या तोंडाने ती म्हणे माझा आईबाप, त्याला पण असे असेल की बाबा आईबापाने मला आल्या तोंडाने हात फिरवावं, तांब्या भरून द्यावं किंवा प्रेमाने घास भरवावं, हक्काने कोणासंग तरी कोण काय अंगावर आलं तर भांडावं आईबापाने.
त्याची दुनिया त्याला दुसऱ्या ज्याला आईबाप चांगले आहेत त्याला लेकरं चांगले नाहीत, ज्याला लेकरं चांगले सोन्यावर त्यांना आईबाप धड नाही. ही जगाचं गणितच आहे मित्रांनो, लय अवघड आहे. चला असो, का त्याला काय आम्ही टाकून दिलं नाही किंवा काय केलं नाही. आमचा दुसरा तुम्हाला सांगतो भाऊ म्हणा किंवा आम्हीच त्याचा आईबाप म्हणून आम्ही त्यांचं कड लावतो. आणि काय निर्णय घेतोय ह्याला पण काय गोष्टी सांगतो आता. ही तर म्हणलीच आहे काय गरज नाही म्हणली, आता फोन येऊ नाही तर नाही. माया संग गद्दारी केली, खरंच गद्दारी केली, काय गोष्टी चुकीच्या केलेल्या आहेत. तर ठीक आहे असो. आता तिचा काय विषय आम्ही काय घेत नाही इथून पुढं, असं तसं जास्त काय बोलणार नाही. आज मेवण्याला कॉल करतो, साडूला कॉल करतो, बघतो आम्ही आमच्या पद्धतीने. आता फक्त दगाबाजी केली एवढं ध्यानात ठेवा. आणि एवढं कळलं की मग त्यांना विचारलं की बाबा का तुम्ही असं केलं, खोटं बोला नाही, मला निष्ठायचं होतं तिथून काहीतरी सांगून, पण विश्वासघात करणं चुकीचं आहे.
निघायचं होतं. अहो ते जाताना त्याच्या तोंडून एकदा तरी आलं का स्वतःहून मी येते म्हणून? ते तोंडातनं शब्द तरी फुटला का? जेव्हा आपण विचारलं तेव्हा त्याच टायमाला म्हणली फक्त येते म्हणून. स्टँडवर पण सोन्या इथं सोडा गेला तेव्हा आपण म्हणले नाही. ते म्हणलं त्याच टायमाला म्हणली येते माघारी येते का म्हणलं, तेव्हाच कळलं की जायच्या टायमालाच कळलं या तोंडून शब्द पण फुटा नाही काय यायचे माघारी. बोलल्या पण रडायचं पडायचं, मी काय नीट राहते मला काय सुख आहे काय तिथं? तिथं सुख नाही तर इथं सुखाने खाकी म्हणा, लेकरू राहतं इथं तर. महिन्याला आठवड्याला दोन तीन हजार रुपये दवाखान्यात लागतात.
असं आमच्या संगच दगा फाटकी केल्यावर कसं कशी माया यायची काय, जाऊ दे काय असं ते.